हे कशाचे आहेत तुकडे?
Calcium carbonate.
हां, कॅल्शियम कार्बोनेट त्याचं हे आहे, हे याचे आपल्या शहाबादी फरशीचे तुकडे. नंतर आपण हे त्याच्यावरती लावायचं आणि हे अशा पद्धतीनं लावायचं की हायड्रोक्लोरिक ॲसिड ते टेकलं पाहिजे खालती, म्हणजे वायू फक्त ही जी दुसरी नलिका आहे ती वरती आहे, तर त्याच्यातनं हा कार्बन डायऑक्साईड बाहेर येईल आणि ह्याला म्हणतात वायुपात्र. ह्याच्यामध्ये आपण तो कलेक्ट करणार आहोत. तर आपण त्याच्यासाठी आपल्याला आता तयारी काय करायची आहे ती आधी आपण करून घेऊ, कारण आपल्याला जे त्याचे गुणधर्म बघायचे त्याच्यासाठी एक कोणीतरी या इथे आपल्याला लिटमस पेपर याच्यामध्ये ठेवायचे, कारण गॅस आपण ॲसिड घातल्यानंतर.